नाताळच्या सुट्ट्या सुरू आहेत आणि या सुट्ट्या एन्जॉय करण्यासाठी कोणी कोकण गाठलंय तर कोणी माथेरान आणि उटीसारखी थंड हवेची ठिकाणंही गाठलेत. पण तुमचा जर अजून कोणताही प्लॅन नसेल तर कोल्हापूरचा विचार तुम्ही नक्कीच करू शकता. आता कोल्हापूरच का असा प्रश्न तुम्ही विचारत असाल तर उत्तरासाठी हा रिपोर्ट नक्की पहा.
दुबईच्या मिरॅकल गार्डनमधल्या नजाऱ्याशी स्पर्धा करणारी ही दृश्य. मात्र फुलांच्या या रंगीबेरंगी दुनियेची सफर करण्यासाठी तुम्हाला दुबई नाही तर kolhapur गाठावं लागणार आहे. कोल्हापुरात आजपासून फुलांच्या महोत्सवाला सुरुवात झाली असून 28 डिसेंबरपर्यंत हा महोत्सव सुरू राहणार आहे. नाताळच्या निमित्तानं सलग सुट्ट्या आल्यामुळे कोल्हापूरकर आवर्जून या फुलांच्या महोत्सवाला हजेरी लावतायत.
1 लाख फुलं असतील असं वाचलं होतं. मग एवढी प्रकारची फुलं म्हणून बघायला येऊ, त्याच्याहूनही नक्कीच जास्त असतील इथे बघितल्यावर वाटतंय. आणि ती परेड आम्हाला वाटेत भेटली, ती परेड बघूनच आम्हाला शोची कल्पना आली किती भव्य आणि असेल असं.
आम्ही ॲक्च्युली काल पेपरमध्ये जाहिरात बघून आणलं, पण आम्ही एक्सपेक्ट केलं नव्हतं की एवढा सुंदर शो असेल हा. परेड पण खूप छान आहे बाहेर आणि खूपच छान फुलं आहेत.
फुलांच्या महोत्सवाच्या निमित्तानं कोल्हापूरकरांना भव्य शोभायात्रा अनुभवता आली. या शोभायात्रेत कोल्हापूरच्या संस्कृतीचं दर्शन घडवणारे चित्ररथ सहभागी झाले.
फ्लॉवर फेस्टिवल ही एक खूपच नवीन कल्पना आहे. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा अशा प्रकारचा फ्लॉवर फेस्टिवल भरतोय की ज्याच्यामध्ये फुलांच्या माध्यमातून केलेली सजावट हे जसं बघण्याचं आकर्षण असेल, तसं फुलं हा एक शेतकऱ्यांचा खूप चांगला प्रॉफिटेबल बिझनेस असू शकतो, ही एस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न आहे.
तुम्ही नाताळच्या सुट्ट्यांचं अजून प्लॅनिंग केलं नसेल तर कोल्हापूरला जायचा बेत नक्की आखू शकता. बोचणाऱ्या थंडीत गरमागरम तांबड्या पांढऱ्या रश्श्यासोबत तुम्ही फुलांचा सुगंध आणि त्याचं सौंदर्य या महोत्सवात अनुभवू शकता. तेव्हा विचार कसला करताय? बॅग पॅक करा आणि kolhapur गाठा. Sandeep Rajgodkar, news18lokmat, Kolhapur.